शेतकरी मित्रांनो नमस्कार. गहू पिकामध्ये आपल्याला जास्तीत जास्त उत्पन्न घ्यायचे तर त्यासाठी आपल्याला फुटव्यांची संख्या वाढायची वाढणे हे खूप गरजेचे असते. फुटव्यांची संख्या वाढली म्हणजे आपल्या गव्हाच्या ओंब्याची संख्या वाढणार आहे आणि हमखास ओंब्याची संख्या जास्त आली म्हणजे आपल्याला उत्पन्न हे जास्त होणार आहे आपला आणि आपल्या खर्चात पण बचत होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये तुम्हाला मी एक फवारणी सांगणार. ही फवारणी आपल्याला तणनाशकाची फवारणी केल्यानंतर पाच दिवसांनी करायची, म्हणजेच आपली गहू पेरणी झाल्यानंतर पंचवीस ते तीस दिवसानंतर आपण ही पहिली फवारणी करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला आपल्याला खोडकीड या किडीच्या नियंत्रणासाठी कराटे या कीटकनाशकाचा वापर करायचा आहे. याचे प्रमाण आपण पंचवीस मिली प्रति वीस लिटर पाण्यासाठी घ्यायचे आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता जास्त थंडी पडल्यामुळे सकाळी धुई येतात, धुके येतात, यामुळे आपल्या पिकाची वाढ ही थांबली जाते व पिकावरती बुरशी तयार होते. याच्या नियंत्रणासाठी आपल्याला एका साध्या बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे, स्वस्तात मस्त, ते म्हणजे यम पंच्याऐंशी. यम पंच्याऐंशीचे प्रमाण आपल्याला पंचवीस ते तीस ग्रॅम प्रति वीस लिटर पाण्यासाठी घ्यायचे. आणि शेतकरी मित्रांनो, आपल्या पिकाच्या पिका गहू पिकामध्ये फुटव्यांची संख्या वाढण्यासाठी आपल्याला एका विद्राव्य खताचा वापर करायचा आहे. त्यामध्ये आपण बारा एकसष्ट झिरो या विद्राव्य खताचा वापर करणार आहोत. त्याचे प्रमाण आपल्याला शंभर ग्रॅम प्रति वीस लिटर पाण्यासाठी घ्यायचे आहे. शेतकरी मित्रांनो, या बारा एकसष्ट झिरोच्या वापराने आपल्या गहू पिकामध्ये फुटव्यांची संख्या ही भरपूर प्रमाणात वाढणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आपल्या गहू पिकामध्ये गहू पिकाची वाढ ही जोमदार व्हावी तर यासाठी आपल्याला एका टॉनिकचा वापर करायचा आहे. तर त्यामध्ये तुम्ही जिब्रेलिक ॲसिड या टॉनिकचा वापर करू शकता. याच्या वापराने गहू पिकाची वाढ ही एकदम जोरदार होणार आहे व लवकर गहू पीक हे आपले ओंबे फेकणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, याचे